नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या चॅनल बाजारभाव अपडेटमध्ये. तर आपण आजचे संपूर्ण महाराष्ट्रातील सोयाबीनचे बाजारभाव पाहणार आहोत. तरी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारी दिलेलं नोटिफिकेशन बेल दाबून नोटिफिकेशन ऑल करा, ज्याने की मी व्हिडिओ टाकलेलं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तर बाजार समिती आहे खामगाव, आवक आलेले 10,770 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4025, जास्तीत जास्त दर आहे 5550, सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती उमरेड, आवक आलेले 900 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3500, जास्तीत जास्त दर आहे 5290, सर्वसाधारण दर आहे 4720 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती हिंगणघाट, आवक आलेले 2592 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3200, जास्तीत जास्त दर आहे 5100, सर्वसाधारण दर आहे 3600 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती चिखली, आवक आलेले 2900 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3650, जास्तीत जास्त दर आहे 5200, सर्वसाधारण दर आहे 4425 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जालना, आवक आलेले 4751 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3160, जास्तीत जास्त दर आहे 5500, सर्वसाधारण दर आहे 5500 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लातूर, आवक आलेले 12092 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4320, जास्तीत जास्त दर आहे 5002, सर्वसाधारण दर आहे 4900 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कोरेगाव, आवक आलेली 132 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 5328, जास्तीत जास्त दर आहे 5328, सर्वसाधारण दर आहे 5328 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती कारंजा, आवक आलेले 7500 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 4350, जास्तीत जास्त दर आहे 5000, सर्वसाधारण दर आहे 4795 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती जळगाव, आवक आलेले 198 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 5328, जास्तीत जास्त दर आहे 5328, सर्वसाधारण दर आहे 5328 रुपये प्रति क्विंटल. पुढील बाजार समिती लासलगाव विंचूर, आवक आलेले 620 क्विंटलची, कमीत कमी दर आहे 3000, जास्तीत जास्त दर आहे 5101, सर्वसाधारण दर आहे 4950 रुपये प्रति क्विंटल. तर असे होते आजचे सोयाबीनचे बाजारभाव. तर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.